निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
धार्मिक कार्यातून खरी सकारात्मक ऊर्जा मिळते, आमदार खताळ यांचं प्रतिपादन. धांदरफळ बुद्रुकच्या डेरेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता प्रसंगी ते बोलत होते. हरिनाम सप्ताहासारखे धार्मिक कार्यक्रम समाजात ऐक्य, श्रद्धा आणि संस्कार वाढवणारे आहेत. अशा कार्यक्रमांमधून प्रत्येक गावागावात एकोपा आणि सकारात्मकता निर्माण होऊन खऱ्या अर्थानं अखंड हरिनाम सप्ताह सारख्या धार्मिक कार्यातूनच खरी ऊर्जा मिळत असल्याचं गौरवोद्गार आमदार अमोल खताळ यांनी काढलं. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक गावाअंतर्गत येणाऱ्या डेरेवाडी येथील चाकूरबाई माता मंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहास आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सर्वप्रथम चाकूरबाई मातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. ग्रामस्थांच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी या अखंड हरिनाम सप्ताहाची आचार्य डॉक्टर रामकृष्णदास महाराज लव्हितकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली. यावेळी आमदार अमोल खताळ, रामेश्वर पतसंस्थेचे चेअरमन रोहिदास डेरे, संगम सेवाभावी ट्रस्टचे उपाध्यक्ष श्रीराजजी डेरे, शेतकरी भाऊसाहेब डेरे, प्रदीप डेरे, पुंजा डेरे, कमलेश डेरे, सोमनाथ डेरे, गणेश डेरे, मंगेश डेरे, सागर डेरे, महेश बोऱ्हाडे, विनोद डे डेरे, एकनाथ डेरे, बाबासाहेब डेरे, प्रवीण डेरे यांच्यासह ग्रामस्थ आणि गावकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर भाविक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार खताळ हे बोलत होते.
आता हे लक्षात नाही राहत. परंतु इथंच मला वाटतं डेरेवाडी सारख्या हिला वाडी म्हणतात, परंतु मी कधी ही वाडी म्हणून बघितलं नाही. हा माझा कुटुंब, हे परिवार माझा म्हणून मी बघितलं. आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस मला आपला आग्रह झाला कार्यक्रमाला येण्याचा, आजही मला कळालं थोडा अर्धा पाऊण तास दररोजच्यापेक्षा कीर्तन जास्त वेळ चाललं, परंतु तुम्ही सगळ्यांनी दिवाळीच्या सारख्या सण उत्सव सुरू झाला असताना सुद्धा सगळे महाराजांची कीर्तनरूपी सेवेसाठी थांबलात आणि माझं सुद्धा आल्यानंतर आदरातिथ्य केलं, त्याबद्दल मी सर्व डेरेवाडीकरांचा खूप आभारी आहे. भगवती भगवती मातेच्या आशीर्वादानेच आता आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं कशा प्रकारे, तर मलाही तो दिवस खरंच आज आठवला.
काल्याचं कीर्तन होतं त्यावेळेस मी आलो होतो, कीर्तनात थांबलो, आशीर्वाद देवीचा घेतला, तुमच्या सगळ्यांचा घेतला आणि महाप्रसाद बी घेतला. आणि त्याच वेळेस बऱ्याच जणांनी मला इथं आशीर्वाद बी दिला होता आणि त्या आशीर्वादाच्या जीवावरती आज सगळ्यांची सेवा करण्याची मला संधी मिळाली. ज्या ज्या वेळेस हरिनाम सप्ताह होता मला तर खरंच अभिमान आणि आनंद वाटतो का अशा ठिकाणी मला बोलवलं बी जातं आणि मी सुद्धा तिथं आवर्जून उपस्थित असतो. जिथं मला शक्य नाही तिथं माझी पत्नी नीलम जात असते. आणि प्रत्येक धार्मिक कार्यक्रम हा आम्ही चुकवत नाही, कारण हे संस्कारच कुटुंबातच झाले असल्यामुळं महाराजांना तर कुटुंबातील सगळ्यांची माहिती आहेच. आई सुद्धा दरवर्षी दिंडीत जात असते, तुमच्यातल्या कितीतरी बरोबर त्यांच्या सहकारी असतात. त्यामुळं हे जे आपल्यावर संस्कार झाले या संस्काराच्या माध्यमातून निश्चित माझा प्रयत्न आहे हा वारकरी संप्रदाय पुढं चालतोय. महाराज लोक त्याच्यासाठी एवढा त्याग करून पुढे चालले, तर त्यासाठी माझा सुद्धा खारीचा वाटा यासाठी राहिला पाहिजे. जे प्रबोधन होतंय आज देश आणि धर्म टिकवण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मांडलं जातं आणि निश्चितच खरंच या माध्यमातून जी सकारात्मक ऊर्जा कीर्तनाच्या वेळेस मिळती ही माणसाला पुढील आयुष्यामध्ये प्रेरणादायी ठरत असती. माझ्या माध्यमातून मला निधी महाराजांचा पंच्याहत्तरीचा कार्यक्रम आहे, महाराजांनी आदेश द्यावा, तुमची जी कमिटी समिती असेल त्याच्या माध्यमातून सांगा. निश्चित मी वारंवार सांगत असतो, हिंदू धर्माचं धर्माचं काम करताना माझा हात, धार्मिक काम करताना माझा हात आखडत नाही आणि आमदार झाल्यापासून प्रत्येक देवस्थानाला मोठ्या स्वरूपात, प्रायमरी स्वरूपात तिथल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. लवकरच पर्यटन विभागाच्या माध्यमातून दोन कोटी रुपये मंजूर होऊन प्रत्येक गावागावातील जे देवस्थान वंचित राहिले होते तिथं सुद्धा आपण निधी देऊन आपल्या धर्माचा, आपल्या मंदिरांचा विकास पुढं कसा करता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न चालू आहे. आणि तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने रस्त्यांचे तुम्ही प्रश्न मांडले, निश्चित माझा प्रयत्न राहील. फक्त विनंती राहील का रस्त्यातून दोन गाड्या गेल्या पाहिजे, एवढं सगळ्यांनी मनाचं मोठेपण उजव्या डाव्या बाजूच्यांनी केलं पाहिजे. रस्ता जर मोठ्या रुंद झाला तर त्याला आपल्याला भरीव स्वरूपाचा निधी देऊन, आणि मी यापूर्वीच ठरवलंय तालुक्यात यापुढे जे काही रस्ते करायचे आहेत ते डांबरीकरणाचे करण्यापेक्षा सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्यांवर आपला भर राहील. त्यामुळं पुन्हा आपल्या सर्वांना मला इथं बोल
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.